आलीस?
हो, केलाय मी पण विचार.
काय केलंय?
की माझा पण होकार आहे, मला पण तुम्ही आवडतात.
एकच नंबर. मला पण तुला सांगतो, अपेक्षित होतं, मला शंभर टक्के विश्वास होता. तुझा पहिल्यांदा फोन आला ना, मला लगेच समजलं होतं, पण मला तुझ्या तोंडातून ऐकायचं होतं.
पण माझं एक म्हणणं आहे.
काय बोल ना.
आपण लग्न लगेच करायचं.
तू हा म्हटली लगेच काय, तू उद्या म्हटली तू उद्या, आत्ता म्हणली तर आत्ता करू. हा.
ठीक आहे मग.
कसं करायचं? माझ्या घरच्यांना घेऊन येऊ तुझ्याकडं?
नाही, असं नको.
मग?
एवढा टाइम नाही आपल्याकडे.
का म्हणजे?
म्हणजे काय नाही, आपण लग्न लवकरच करूयात मला असं वाटतंय.
काय कसलं टेन्शन आहे का?
टेन्शन, तात्या मला दुसरीकडे सोयरीक जुळवते आणि मला तिकडे नाही लग्न करायचं, मला तुमच्याशीच लग्न करायचंय.
मग पळून झाल्याशिवाय एकच पर्याय तेवढाच आहे.
हो, तसंच करू आपण.
हा? तुझी काही हरकत नाही ना?
नाही.
पूनम,
हा.
मुलींच्या लग्नाबाबतीत किती अपेक्षा असतात, तसं तुझ्या नाहीत का? लग्न जमतं, पाहुणे येतात, पोळे घेऊन येणार तू, मग आपले लग्न जमल्यानंतर हळद लागणार, परत लग्न होणार, अं, सोने खरेदी, परत हळद फेडण्याचं, असं काहीच नाही का तुझं?